नमस्कार. आकाश खूपच चिडलेला असतो, कारण भूमीला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा भूमी काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. तिचं असंच म्हणणं असतं की माझं काही चुकलेलंच नाही, मी जे काही सांगते ते अगदी खरं आहे, पण आता त्यावर विश्वास ठेवायचा की नाही हे फक्त मात्र तू ठरव. तेव्हा आकाश भूमीला बोलतो, भूमी अगं मी काय करू की तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? मी तुला किती समजवण्याचा प्रयत्न करू की काही झालं तरी आई असं वागू शकत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश बस झालं, तुझं आई पुराण मला सांगू नकोस, कारण तुझ्या आईविषयी मला काहीच ऐकायचं नाही. मुळात ती कशी आहे, तिची काय लायकी आहे ते मला चांगलंच माहिती आहे. आकाश, आजपर्यंत मी तुझं सर्व ऐकत आले, पण ही गोष्ट एकच मात्र मी तुझं ऐकत नाही. पण त्या गोष्टीचा तू कधी विचार केला नाहीस. तुझ्याकडे मी त्या ट्रक ड्रायव्हरला शोधायची जबाबदारी दिली होती, पण ती सुद्धा तू अजून पार पाडली नाहीस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं? अगं मी माझ्या परीने शोधण्याचा प्रयत्न करतोय तरी सुद्धा तुला का विश्वास बसत नाही? भूमी असं करू नकोस प्लीज, विश्वास ठेव. तेवढ्यात मात्र गायकवाड सरांचा फोन आकाशच्या मोबाईलवरती आलेला असतो आणि आकाश तो फोन उचलतो. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, आकाश महाजन, लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्ही महाजनांच्या घरी या. तेव्हा आकाश बोलतो, काय महाजनांच्या घरी? तुम्ही तिकडे आलायत का? त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, हो, मी तिथे पुढच्या पाच मिनिटात पोचेनच, पण तुम्ही सुद्धा हजर राहा, कारण तुम्हाला जो काही मी पुरावा देणार आहे तो कदाचित ऐकून तुम्हाला धक्काच बसेल, पण तो पुरावा मला तुमच्या समोर सादर करायचा आहे. लवकरात लवकर तुम्ही तिथे या, मी तुमची वाट बघतोय. त्यावेळेला आकाश म्हणतो, कसला पुरावा? तेव्हा गायकवाड साहेब म्हणतात, तो ट्रक ड्रायव्हर सापडलाय. तेव्हा आकाश म्हणतो, हो हो मी आलोच. आणि आकाशने फोन ठेवलेला असतो आणि आकाश भूमीचा हात धरतो आणि भूमीला म्हणतो, चल भूमी, आज सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करूयाच. खरं सांगायचं तर कोण जबाबदार आहे आणि कोण नाही या गोष्टी मला सुद्धा कळायला पाहिजेतच. तेव्हा भूमी बोलते, आकाश तू मला सांगशील का आपण कुठे जायचं आहे? तेव्हा लगेच आकाश बोलतो, का माझ्यावरती विश्वास नाही? माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे भूमी, पण आता तू विश्वास ठेव. तेव्हा भूमी बोलते, स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे माझा तुझ्यावरती, पण आपण कुठे जाणार आहोत, कशाला जाणार आहोत ते तरी सांग.
तेव्हा आकाश बोलतो, त्या दिवशी तू माझ्याकडे काहीतरी गिफ्ट मागितलेलंस ना, तेच गिफ्ट तुला द्यायला मी घरी चाललोय. हे ऐकून भूमी बोलते, काय ते गिफ्ट? खरंच आकाश तुला तो ड्रायव्हर सापडलाय? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो मला तो ड्रायव्हर सापडलाय आणि त्याच ड्रायव्हरला शोधायला किंवा तुला दाखवायला मी तिथे चाललोय, चल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गायकवाड सर त्या ड्रायव्हरला घेऊन महाजनांच्या घरात येतात. पाठोपाठ आकाश आणि भूमी सुद्धा आलेली असतात. रागिणी आजी कसले तरी गप्पा मारत असतात. त्याच वेळेला रागिणीचं लक्ष त्या ड्रायव्हरवरती जातं आणि रागिणीला घामच फुटतो. रागिणी थरथर कापायला लागते. त्याच वेळेला लगेच भूमी रागिणीला म्हणते, काय झालं आत्या? अहो तुम्ही एवढे थरथर कापायला का लागलात? काय झालं? भीती वाटते का तुम्हाला कोणतं सत्य बाहेर येईल म्हणून? तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी तू असं का वागतेस? असं का माझं होईल? आणि मी असं काय केलंय की तू तू एवढी माझी पाठ धरलेस? तेव्हा आकाश बोलतो, एक मिनिट आत्या, हे जे काही सत्य आहे ना ते मी स्वतः आणलंय. भूमीची काहीच काहीच चूक नाही याच्यात. मुळात भूमीला याच्याबद्दल काही माहिती सुद्धा नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, रागिणी पटवर्धन, कळेलच तुम्हाला सर्व काय आहे ते. फक्त एवढं सत्य कळाल्यानंतर तुम्ही तयार राहा त्या सत्याला सामोरं जाण्यासाठी, कारण ते सत्य खूपच भयानक असणार आहे आणि मला त्या सत्याचा अजिबात अजिबात आता लवकरात लवकर उलगडा कसा होईल ते बघायचं आहे, उशीर नाही लावायचा. हे ऐकून मात्र रागिणी खूपच घाबरते. त्याच वेळेला अक्षर तो लगेच तिच्याजवळ जातो आणि त्या ट्रक ड्रायव्हरला म्हणतो, बोल, तुला कुणी दिली होती सुपारी माझ्या भूमीला आणि रघु काकांना मारायची? बोल बोल, जर का बोलला नाहीस ना तर इथल्या इथे जीव घेईन. तेव्हा तो ट्रक ड्रायव्हर म्हणतो, साहेब मला माफ करा, माझं चुकलं. अहो साहेब मी चुकीचं वागलो, माझी खरंच चूक झाली साहेब, मला माफ करा. पण कितीही काही झालं तरी मी तुमच्याकडे शेवटची माफी मागते साहेब, प्लीज मला माफ करा ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, काय झालंय काय तुला? अरे तू मला सांग फक्त, तुला हे सर्व कुणी सांगितलं? मला तुझ्याशी बाकी काही देणं घेणं नाही आणि मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. तू जर का मला सत्य सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो, नाही साहेब, मी तुम्हाला सत्य नाही सांगू शकत. जर का मी तुम्हाला सत्य सांगितलं ना तर माझी वाट लागेल. तेव्हा मात्र आकाश त्याच्या एक सनसनीत कानाखाली देतो आणि गायकवाड साहेब लगेच त्या माणसाला बोलतात, अरे बोल, कसली वाट लागणार आहे तुझी, बोल बोल, काय सत्य सांगायचंय ते सांग. बस झाली लपवा लपवी तुझी, तुझ्या या लपवा लपवीला कोणच भुलणार नाही. आता मात्र तुझ्या या लपवा लपवीचा कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय की मी तुला सांगू सुद्धा शकत नाही. मला तर आता एवढा कंटाळा आलाय, पटकन बोल, नाहीतर इथे माझा हात चालायला लागेल आणि माझा एकदा हात चालायला लागला ना की मग तुझ्या तोंडातून शब्द बरोबर बाहेर येतील. तेव्हा लगेच तो बोलतो, साहेब तुम्ही विश्वास ठेवाल? तेव्हा आकाश बोलतो, तू फक्त सांग. तेव्हा लगेच तो ट्रक ड्रायव्हर रागिणीकडे बोट दाखवतो आणि म्हणतो, ह्याच बाईने मला ती सुपारी दिली होती, पण या बाईचं नाव घेतलंय ना तर आता माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तेव्हा मात्र रागिणी बोलते, देवा अरे काय वेळ आणलीस माझ्यावरती, हे सर्व भूमीनंच घडवलं असणार. त्यावेळेला आकाश बोलतो, आत्या बस, भूमीला यातलं काहीच माहिती नव्हतं. मुळात तू सारखी सारखी भूमीवरती येतेसच का? मुळात भूमीने बिचारीने काहीच केलेलं नाही, तुझ्याच तोंडून सर्व सत्य निघतंय. आत्या तू तू भूमीला आणि रघु काकांना मारायची सुपारी दिलीस का आत्या? तू असं का वागलीस? तुला असं वागून काय मिळालं आत्या, बोल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा आकाश बोलतो, बस झालं, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही, सत्य जे काही आहे ते समोर आलंय आणि त्या सत्याला मला सामोरं जायचं आहे. ते सत्य खूपच भयानक असलं तरी सुद्धा रागिणी आत्या तू एक नंबरची खुनी आहेस, खुनी, आणि तुला लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात देणं माझं कर्तव्य आहे. आणि तो गायकवाड सरांना विनंती करतो, लवकरात लवकर तू त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा मात्र लगेच गायकवाड सर रागिणी पटवर्धन हिच्या हातात बेड्या ठोकतात आणि म्हणतात, चला कायमचा जेलमध्ये चला. तेवढ्यात भूमी रागिणीला बोलते, बघितलंस रागिणी पटवर्धन, लावली की नाही तुझी वाट? तुला सांगितलं होतं माझ्या नादाला जाऊ नकोस, पण तू मात्र ऐकशील तर ना, तुला माझ्या नादाला लागायचंच होतं. आता जा, कायमची जेलमध्ये बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.